आपल्या पुण्यात गणपतीची खूप भारी नाव आहेत. अशाच नावांपैकी एक म्हणजे रमणा गणपती. तर हा रमणा शब्द म्हणजे नक्की काय? पेशवाई काळात असं सांगितलं जातं की ब्राह्मणांना त्यांच्या विद्वत्तेप्रमाणे पेशवे दक्षिणा द्यायची आणि हे दक्षिणा द्यायची पण एक जागा ठरली होती. आपलं आता जे ओंकारेश्वर आहे याच्या जवळच एक पेशव्यांनी बाग केली होती आणि त्याला पूर्वी खबूतरखाना असं म्हणायचे. त्या खबूतरखान्यामध्ये नंतर हा रमणा वाटला जायचा. हा रमणा तिथे वाटला जात होता, त्यामुळे आपसुकच त्या जागेला नाव पडलं रमणबाग. आणि हो, आता ही जी आपली शनिवार पेठेतील शाळा आहे रमणबाग, ही जागा म्हणजे तीच. नंतरून ती जागा कमी पडल्यामुळे ती रमणबाग किंवा ती जागा नंतर पर्वतीच्या जवळ हलवली गेली. तर तिथे ज्यावेळेस रमणा वाटला जायचा, त्याचे नंतर पेशव्यांनी अनेक वास्तू बांधल्या त्या रमणा वाटण्यासाठी किंवा ब्राह्मणांना राहण्यासाठी. तर हा रमणा पहिल्या बाजीराव पेशव्याच्या काळात जवळपास 15-16 हजार रुपये त्यावेळेस वाटला जायचा. नंतर ना त्याची वाढ होत होत लाखांच्या घरात तो गेला. तर हा रमणा वाटण्याची एक आठवण असावी म्हणून त्यावेळेस तिथे एक गणपती होता. त्या गणपतीला पण आपसुकच एक नाव पडलं रमणा गणपती. नंतर ना इंग्रज काळात रमणा ही पद्धत बंद करून नंतर इंग्रजांनी शास्त्रीय अभ्यासक्रम शिकवावा म्हणून एक त्या काळचा एक निधी चालू केला होता.